हॅलो मैत्रिणींनो, तर Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे ना काही गोल गळ्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपण व्ही नेकमध्ये म्हणजे व्ही जो गळा असतो त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला गळ्याची परफेक्ट अशी कटिंग करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आपण काय करतो, जर आपल्याला गोल गळा शिवायचा असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये ना गोल जर छोटा गळा शिवायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला कितपत अंतर घ्यायचं, कशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. जर तुम्हाला राऊंड शेप मध्ये डीप गळा घ्यायचा असेल, थोडासा पसरट असा गळा घ्यायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला कशा पद्धतीने तो आकार द्यायचा आहे, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला चार प्रकार दाखवणार आहे. चार प्रकारे राऊंड गळ्याची कटिंग इथे मी करून दाखवणार आहे. आणि त्याच पद्धतीने व्ही नेक आता खूप ट्रेंडिंग मध्ये व्ही नेक चालू आहे, तर व्ही नेक मध्ये सुद्धा मी इथे तुम्हाला चार प्रकारे कटिंग करून दाखवणार आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा कशा पद्धतीने कटिंग करायला पाहिजे आपण आणि प्रॉपर व्ही नेकची कटिंग कशी असते ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कुठेही स्किप न करता एंडिंग पर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता बऱ्याच वेळा आपण गळ्यांची कटिंग करतो, तर अशा पद्धतीने व्ही नेक आणि आपण राऊंड गळ्यामध्ये इथे प्रॉपर कशा पद्धतीने कटिंग करायची ते ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुम्ही कोणत्या पण पद्धतीने इथे कटिंग करू शकता. तर चला इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी अशा पद्धतीने अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे आणि अस्तरच्या फॅब्रिकवरती इथे मी व्यवस्थित गळ्यानुसार कट करून ठेवलेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने जर तुम्ही ज्यावेळेस गळ्यांचे म्हणजे शेप कट करणार तर तुम्हाला कशा पद्धतीने त्याच्यामध्ये कट करायचं आहे. सर्वात पहिल्यांदा आपण इथे राऊंड गळा बघूया. तर राऊंड गळ्यामध्ये तुम्हाला इथे तुमची जी गळा रुंदी असेल ती तुम्हाला इथे ठेवायची, ओके. तर आता इथे मी सर्वात पहिल्यांदा 2.5 इंच गळा रुंदी घेते आणि पूर्ण उंची आपण इथे जास्तीत जास्त आता 10 किंवा 9.5 पर्यंत जास्तीत जास्त गळा हा टीच केला जातो. तर 10 इंच असेल तर त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच ऍड करून घेतो, ओके. आपण आता इथे 10 इंचावरती मार्किंग करणार आहोत. आणि नंतर आता इथे तुम्हाला अगदी छोटा नेक शिवायचा असेल तर जितकं इथे 2.5 इंच घेतलं तितकंच इथे पण 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. 2.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथे आपण स्केलच्या साहाय्याने इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार केल्यानंतर इथून तुम्हाला काय करायचंय, अशा पद्धतीने 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. 2.5 इंच घेतल्यावर इथे 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि तुमच्याकडे फ्रेंच कर्व असेल ना तर फ्रेंच कर्वच्या साहाय्याने इथे शेप देऊन घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हा आपला इथे राऊंड गळा झालेला आहे. तर बऱ्याच वेळा आपण अशा पद्धतीने बाहेरच्या साईडने शेप देतो, तर तसा नाही घ्यायचा आपल्याला, या पद्धतीने राऊंड गळ्याचा आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. आता इथे आपण हा नेक कट करून घेऊया.
आता इथे आपण हा नेक कट करून घेतलेला आहे राऊंड. तर हा पाहिजे तितका इतका पसरत नाही, आपलं घातल्यानंतर पाठीवर पसरत नाही. तर मग बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस छातीचा चौथा भाग आहे त्याच्यावरती आपण कटिंग करत असतो. तर इथे पण 2.5 इंच वरच्या बाजूने 2.5 इंच किंवा तुम्ही 2.25 2 इंच तुमची जी गळा रुंदी असेल ती घेत असणार आणि इथे 2.5 इंच किंवा 2.25 इंच अशा पद्धतीने घेतल्यानंतर इथे छातीमध्ये आपल्याला इथे कुठेही कमी करायचं नाही. ओके, तर हे जसं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला चौथ्या भागावरती बॅक साईडचं कटिंग करायचंय. तर अशा पद्धतीने हा राऊंड नेक आपला एक झालेला आहे. नंतर आपला हा दुसरा स्टेप आपण इथे बघणार आहोत. तर दुसऱ्या स्टेपसाठी सुद्धा इथे मी हे बघा, आता इथे माझं गळ्याची रुंदी मी थोडीशी वाढवणार आहे. तर 2.25 इंच वरच्या गळ्याची रुंदी घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. नंतर वरच्या बाजूने मी इथे 10 इंचावरतीच मार्किंग करणार आहे. आता इथे मी 2.5 इंच न घेता मला थोडासा याच्यापेक्षा आधीचा जो आपला नेक आहे 1 नंबरचा त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे. तर मी इथे 3 इंचावरती मार्किंग करणार आहे. हे बघा, 3 इंचावरती मार्किंग केल्यानंतर मी इथे वाढवलेले आहे 3 इंच आणि नंतर मी इथे बॉक्स तयार करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घेतल्यानंतर इथे मी या पद्धतीने नेकचा शेप देणार आहे. फ्रेंच कर्व तुम्हाला ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने 1 इंच इथे प्रॉपर अशा पद्धतीने येऊन जातं आणि शेप आपल्याला इथे द्यायचा आहे. बघा, प्रॉपर असा हा आपला इथे नेक कट होणार आहे. तर हा पण आपण नेक इथे कट करून घेऊया. आता इथे आपला हा गळा पसरणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, छातीच्या चौथ्या भागामधून आपल्याला इथे 2 लाईनचा अशा पद्धतीने बॅक साईडचा पार्ट हा कमी कट करायचा आहे. आता हा का कमी करायचा ते त्याचं कारण सुद्धा सांगते मी तुम्हाला, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं पण आहे. हे बघा, अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण हा टक इथे टक्स शिवणार, ओके, अशा पद्धतीने टक्स ज्यावेळेस स्टिच करणार तर हा बरोबर आपला असा पसरतो आणि जी पाठीचा भाग असतो तो कव्हर करून घेतो आणि इथे जे आर्मोनमध्ये रिंकल्स वगैरे येतात, फुगा येतो, तो येत नाही, कारण आपला इथला पोर्शन जो आहे तो वाढत पण नाही, कारण आपण ऑलरेडी इथे कमी करून घेतलेला आहे, तर तो बरोबर ऑटोमॅटिक बसतो आपल्या पाठीवरती. तर इकडचा सुद्धा टक शिवल्यानंतर तो अशा पद्धतीने पसरून जातो. तर ह्या पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचंय. तर हा आपला एक राऊंड शेप झालेला आहे 2 नंबरचा. ओके.
त्याच्यानंतर आपण इथे तिसरा नेक बघणार आहोत. इथे तुम्हाला अजून डीप पाहिजे असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने कट करायचं आहे राऊंड मध्ये, तर इथे तुम्ही गळ्याची रुंदी तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. या पद्धतीने मार्किंग करून घेतलं. वरच्या बाजूने तुम्हाला अजून डीप पाहिजे असेल आणि उंची पण जास्त पाहिजे असेल, आता इथे आपण 10 इंचावरती कट करणार आहोत. उंची तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाढवू शकता. ओके, 10 इंचावरती मी मार्किंग केलं आणि ह्या बाजूने मी डायरेक्ट 3.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. 3.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथे पण आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता बॉक्स तयार केल्यानंतर आता बऱ्याच वेळा बऱ्याच मैत्रिणी काय करतात ते मी तुम्हाला नेक्स्ट चौथ्या नेकमध्ये सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण हे बघूया आणि इथून पण आपल्याला 1 इंचावरतीच मार्किंग करायचं आहे आणि इथून आपल्याला फ्रेंच कर्व घ्यायचं आहे. फ्रेंच कर्वच्या साहाय्याने आपल्याला इथे शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने शेप दिल्यानंतर हा पण आपण इथे नेक कट करून घेणार आहोत. आता कट केल्यानंतर इकडे आपल्याला अर्धा इंच कमी करून घ्यायचं. बॅक साईडहून अर्धा इंच इथे आपल्याला कमी करायचं आहे. त्याचं कारण तुम्हाला आधीच्या नेकमध्ये आपण सांगितलेलंच आहे का कमी करायचं. आणि ज्यावेळेस तुम्ही कमी करता त्यावेळेस बॅक साईडचा जो मुंडा राऊंड असतो तो सुद्धा इथे थोडासा वाढवून घ्यायचा आहे, नाहीतर मग राऊंड हा जो असतो तो कमी पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हे विसरायचं नाहीये. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही इथे व्यवस्थित हे कट केलं तर तुमचा जो बॅक साईडचा आर्मोल आहे तो कमी पडणार नाही आणि तुमचे इथे रिंकल्स पण येणार नाही. तर आता इथे आपण हा शेप सुद्धा ओपन करून बघूया. बघा अशा पद्धतीने डीप गळा होतो आणि हा टीच केल्यानंतर टक्स आपण ज्यावेळेस टीच केला त्यावेळेस तो अशा पद्धतीने पसरला जातो. हे बघा, तर तो बरोबर परफेक्ट असा आपल्या नेकवरती पसरून बसतोय आणि इथे फुगा पण येणार नाही आपला. टक्स शिवल्यानंतर प्रॉपर टिचिंग केली ना तर अजिबात फुगा होत नाही. तर अशा पद्धतीने कटिंग करायची आपल्याला. आता इथे सपोज मी इथे 2.5 इंचावरती मार्किंग केलं. ओके, 10 इंचाचा नेक घेतला मी, इकडे पण 10 इंचावरती मार्किंग केलं. इथे पण मी 2.5 इंचच घेणार आहे. ओके, अशा पद्धतीने 2.5 इंचावरती मार्किंग केलं की इकडनं हा बॉक्स तयार करून घेतला. आता एखाद्याला डीप गळा पाहिजे असेल तर याच्यामध्ये जास्त डीप गळा तयार होत नाही. ओके, म्हणजे जास्त पसरट असा नेक तयार होत नाही. मग बऱ्याच वेळा काय करतात की आपल्याला ज्यावेळेस नेक घ्यायचं आहे तर बऱ्याच मैत्रिणी अशा पद्धतीने हा शेप देतात, तर तो बाहेरच्या साईडने या पद्धतीने राऊंड शेप देतात. हे बघा, अशा पद्धतीने शेप देतात. तर ही चुकीची पद्धत आहे, ही चुकीची पद्धत आहे. हा जवळजवळ मटका शेपमध्ये अशा पद्धतीने हा राऊंड गळा जातो. तर तुम्हाला असं न घेता इथे काय करायचंय, तुम्हाला जर डीप गळा करायचा असेल तर तुम्हाला इथून वाढवायचंय, 2.75 इंच तुम्ही इथे वाढवू शकता. त्याच्यानंतर 3 इंच घेऊ शकता. अशा पद्धतीने 3.75 इंच, शक्यतो 3.5 इंचाच्या पुढे जाऊच नाही, कारण खूप 3.5 इंच नॉर्मली भरपूर डीप गळा होतो. अशा पद्धतीने 3.5 इंचावरती मार्किंग करून तुम्ही इथे बॉक्सेस तयार करू शकता आणि नंतर तुम्ही नेकला शेप देऊ शकता. मग आता इथे नेकला पण शेप देताना, आता इथून नेकला शेप देताना तुम्हाला इथे तुम्ही कधी 1.5 इंच सुद्धा घेऊ शकता, ते तुमच्या आवडीप्रमाणे. 1.5 इंचावरती घेतल्यानंतर तो अशा पद्धतीने आपला शेप येणार आहे. जर तुम्ही 1 इंच घेतला, आता मी इथूनच 1 इंच घेतला तर तो अजूनही थोडासा पसरट होणार आहे. तर हे तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कशा पद्धतीने घ्यायचंय. तर अशा पद्धतीने नेकला आपण शेप देतो. अजून तुम्हाला अर्ध्याच इंचावरती घ्यायचं असेल तर तो जास्त थोडासा खोलगट होणार आहे. तो अशा पद्धतीने आपण हा अर्धा इंच म्हणजे थोडासा कोना फक्त निघून जातो आपला आणि तो प्रॉपर असा हा तयार होतो. तर आता इथे मी हा जो अर्धा इंचावरती आहे तो नेक इथे मी राऊंडमध्ये कट करून दाखवते. याच्यात सुद्धा 2 लाईनचा आपल्याला बॅक साईडला थोडंसं कट करून घ्यायचं आहे, कारण आपण इथे 2.75 इंचावरतीच जो अंतर होता खालचा रुंदी गळ्याची तिथवरच घेतलेला आहे. नंतर आपण इथे गळ्याचा शेप दिलेला आहे. सो अशा पद्धतीने हा नेकचा शेप येणार आहे. तर आता तुम्हाला मी प्रत्येक शेप इथे म्हणजे दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने हा आपला हा एक शेप आहे. तुम्ही बघू शकता किती डिफरन्स आलेला आहे. प्रत्येक नेक मध्ये इथे डिफरन्स घेतलेला आहे. हे बघा, तर हा नेक थोडासा इथे ब्रॉड झालेला आहे. बघा, हा मी डायरेक्ट 3.5 इंचावरती घेतला तर इथे ब्रॉड झाला. ओके, हा इथे मी अर्धाच इंचावरती फक्त इथे 2.75 इंच अंतर घेतलेलं आहे. इथून ही रुंदी आपण 2.75 इंच घेतलेली आहे, म्हणून हा जो खालचा नेक आहे तो कमी पसरलेला आहे आपला, तो प्रॉपर असा राऊंड मध्ये आलेला आहे, तो इथे नाही पसरलेला. ओके, त्याच्यानंतर हा जो नेक आहे तो आपण इथे बघूया. तर हा 3 इंचावरतीच आपण घेतला होता, तर त्याचा शेप कशा पद्धतीने आलेला आहे. प्रत्येक नेक मध्ये आपण इथे शेप दिलेला आहे, तर प्रत्येकाचा शेप हा थोडा थोडा कमी जास्त झालेला आहे, तर तो कशा पद्धतीने कमी जास्त करायचा ते मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तर हा सुद्धा कशा पद्धतीने केलेला आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल. तर अशा पद्धतीने तुम्ही गोल गळ्याची कटिंग ही प्रॉपर या चारही पद्धतीने तुम्ही करू शकता. तर इथे आपण आता राऊंड गळा हा आपण बघितलेला आहे. आता आपण व्ही नेक कडे वळूया. तर व्ही नेक सुद्धा तुम्ही 3-4 प्रकारे कट करू शकता. आता इथे व्ही नेक मध्ये कट करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा व्ही नेक ज्यावेळेस तुम्ही नेक शिवता त्यावेळेस गळा रुंदी शक्यतो 2.25 2.5 इंचच घ्यायची आहे. ओके, 2.5 इंच शक्यतो तुम्हाला घ्यायची. आता इथे सपोज मी व्ही नेक मध्ये थोडासा आपल्याला व्ही नेक जर तुम्हाला कट करायचे असेल तर तो 9च्या वरती कट करायचा नाही, कारण तो शेप व्यवस्थित दिसत नाही. तर तुम्हाला 9च्या पुढे गळा 11 पर्यंत तरी घ्यायचा आहे. जास्तीत जास्त नेकची उंची घेतली तरच व्ही नेक छान दिसतो, नाहीतर मग दिसत नाही व्यवस्थित. आता इथे मी 10.5 इंचावरती मार्किंग करते. 11 वरती घेतली तरी काही प्रॉब्लेम नाही, जास्त नेक पसरत नाही. आता इथे आपल्याला फक्त हा अशा पद्धतीने मी इथे 2.5 इंचावरती सर्वात पहिल्यांदा बॉक्स तयार करून घेते. इथे बॉक्सचा उपयोग होतच नाही व्ही नेक मध्ये, जर स्ट्रेट तुम्हाला घ्यायचं असेल तर. तर व्ही नेक कशा पद्धतीने आपण डायरेक्ट घेतो आणि इथून हा व्ही नेक या पद्धतीने कट करतो. तर ही चुकीची पद्धत आहे, डायरेक्ट इथून आपण घेतो तर असं नाही कट करायचं आपल्याला. तर काय करायचं आहे तुम्हाला, इथून तुम्ही अशा पद्धतीने हा शेप घेतला ना तर तुम्ही ह्या पद्धतीने इथे कट, इथून जवळजवळ तुम्हाला 2 इंचापर्यंत खाली यायचंय. 2 इंचापर्यंत खाली आल्यानंतर तो इथून स्ट्रेट घ्यायचा आहे. हे बघा, इथून ह्या पद्धतीने स्ट्रेट घ्यायचंय आणि मग तुम्हाला हा व्ही नेक कट करायचा आहे. बघा, 2 किंवा 2.5 इंच घेतलं तरी सुद्धा काही हरकत नाही. आणि मग तुम्हाला स्ट्रेट घ्यायचं असेल एकदम सरळ तर तुम्ही 2 इंच 2.5 इंच खाली येऊ शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा व्ही नेकचा शेप द्यायचा आहे. आता इथे मी हा नेक तुम्हाला कट करून दाखवते. व्ही नेक मध्ये तुम्हाला बॅक साईडला इथे कुठेही कमी करायची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही घालणार त्यावेळेस हे अगदी स्ट्रेट होणार आहे आणि हे पसरतं पण. तर एकदम स्ट्रेट तुम्हाला कट करायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने व्ही नेक कट करू शकता. तर आपला हा फर्स्ट व्ही नेक इथे झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा व्ही नेक आपण बघूया. आता इथे मी 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि नेकची उंची आपण इथे 10.5 इंच घेणार आहोत. नंतर ह्या बाजूने मी 3 इंचावरती असं मार्किंग करून घेत आहे. तर इथे आपल्याला हे मार्किंग करून व्ही नेक मध्ये मार्किंग नाही पण केलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, कारण त्याचा काही उपयोग पण होत नाही या पद्धतीने. तरी आपल्याला प्रॉपर असं शेप देण्यासाठी आपला व्यवस्थित नेकचा हा शेप येतो की नाही त्याच्यासाठी तुम्हाला हे बॉक्स तयारच करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बॉक्स तयार केल्यानंतर इथून मी जवळजवळ इथे 3 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. 3 इंचावरती मार्किंग केल्यानंतर मी इथे काय करणार आहे, हा जो नेक आहे तो मी अशा पद्धतीने हा शेप देणार आहे. हे बघा, या पद्धतीने मी हा नेकचा शेप दिलेला आहे. आता इथे आपण हा व्ही नेक कट करून घेऊया.
बघा अशा पद्धतीने हा व्ही नेक आपला इथे कट झालेला आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा व्ही नेक बघूया. इथे सेम त्याच पद्धतीने फक्त थोडंसं डिफरन्स असणार आहे. इथे 10.5 इंचावरतीच मार्किंग केलं मी इथे. इकडे आपलं जितकं मार्किंग होतं तुम्ही इथे किती पण मार्किंग करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता इथे घेतल्यानंतर आपल्याला काय करायचंय, खालच्या बाजूला 4.5 इंचापर्यंत मार्किंग करायचंय आणि हा जो नेक आहे तो आपल्याला इथे या पद्धतीने इथून शेप द्यायचा आहे व्ही नेकचा. हे बघा या पद्धतीने. तर हा झाला आपला तिसरा नंबरचा व्ही नेक. त्याच्यानंतर आपण इथे दुसरा बघूया. तर इथे पण आपण सर्वात पहिल्यांदा नेकची मार्किंग करून घेऊया. तर व्ही नेक मध्ये शक्यतो मी 2.5 इंचापासूनच पुढेच गळा रुंदी घेत असते वरच्या बाजूने, खालच्या बाजूला तुमच्या आवडीप्रमाणे. इथे आपण घेतलं पी नाही तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, फक्त आपला शेप व्यवस्थित येण्यासाठी तुम्ही इथे बॉक्स तयार करू शकता. आता हे घेतल्यानंतर आता बऱ्याच वेळा आपण इथून काय करतो, ह्या पद्धतीने सुद्धा जवळजवळ सेंटर काढून घेतला तरी सुद्धा काही हरकत नाही इथून. आता इथे आपण सेंटर काढून घेऊया. सेंटर पासून थोडंसं 1 इंच खाली यायचंय आपल्याला आणि नंतर आपण हा अशा पद्धतीने नेकचा आकार देणार आहोत. तर हा थोडासा अजून जास्त पसरणार आहे. हा बाहेरच्या साईडने व्ही नेक कधीच घ्यायचा नाही, तो आतूनच आपल्याला 3-4 प्रकारे तुम्ही इथे शेप देऊ शकता. फक्त इथे पॉइंट तयार होऊ द्यायचा नाही, तो व्यवस्थित व्ही नेक मध्ये कन्वर्ट करून घ्यायचा आहे तुम्हाला. तर हा बघा अशा पद्धतीने हा व्ही नेक आपला इथे तयार झाला. ज्यावेळेस आपण हा नेक टीच करतो त्यावेळेस अगदी परफेक्ट असा तयार होतो. तर इथे तुम्ही अजून अशा पद्धतीने थोडासा शेप देऊ शकता. इथे तुम्हाला अगदी स्ट्रेट नाही ठेवायचं, तर थोडासा हा शेप तुम्ही या पद्धतीने घेऊ शकता. हे बघा थोडासा तुम्हाला अजून पसरट पाहिजे असेल व्ही नेक तर तुम्ही ह्या पद्धतीने इथे शेप देऊ शकता. आता इथे मी ह्या पद्धतीने ओपन करून घेणार आहे. बघा आता प्रॉपर असा इथे शेप आलेला आहे व्ही नेक मध्ये. तर आता इथे आपण ओपन करून घेऊया. या पद्धतीने आपण व्ही नेक कट केलेला आहे प्रॉपर. या पद्धतीने डायरेक्ट इथून स्ट्रेट लाईन कधीच मारायची नाही व्ही नेकला, नाहीतर आपला नेक हा अगदी खराब दिसतो आणि व्यवस्थित पाहिजे तशी फिनिशिंग येत नाही. तर हा एक आपला इथे नेक झालेला आहे. त्याच्यानंतर हा एक आपण वेगवेगळ्या मेजरमेंटनुसार आपण कटिंग केल्यानंतर कशा पद्धतीने बदल होत जातो व्ही नेकमध्ये. तर तुम्ही मी हे जसे बदल होतात त्या पद्धतीने तुम्हाला इथे कटिंग करून दाखवलेले आहे, तर तुम्ही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. बघा आता इथे आपण या पद्धतीने व्ही नेक वेगवेगळ्या पद्धतीने इथे 4 प्रकारे मी कटिंग करून दाखवलेले आहे. तर तुम्हाला कशा पद्धतीने इथे नेकचा आकार घ्यायचा ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे राऊंडमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचं आहे मी ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. छोटा घ्यायचा असेल त्यावेळेस तुम्हाला कशा पद्धतीने कट करायचंय. आता तुम्ही म्हणणार ताई अडीचच्या पुढेच आपण खालची जी आपण रुंदी घेतली ती अडीचच्या पुढेच घ्यायची तर नाही. जर तुम्हाला कमी मेजरमेंट असेल जसं की 28-30 असेल तर 28च्या 30च्या दरम्यान असेल तर तुम्ही तिथे 2.25 2 इंच सुद्धा इथे ही रुंदी ठेवू शकता आणि त्यावेळेस सुद्धा तुम्ही राऊंड शेप देऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त तो गळा जास्त पसरत नाही, तो असा डीप you म्हणून असा राऊंड शेप मध्ये तयार होतो तो नेक. तर ह्या पद्धतीने आणि इथे आपण व्ही नेकचे प्रॉपर कटिंग इथे केलेले आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.